महाराष्ट्र-कर्नाटक मुख्यमंत्र्यांच्या सोबत पाणीप्रश्न सोडवणार – आमदार शिवाजी पाटील. चंदगड इथं कालवा सल्लागार समितीची बैठक संपन्न. ताम्रपर्णी आणि घटप्रभा नद्यांचे गाळमुक्तीकरण करण्याची ग्वाही. चंदगड इथं कालवा सल्लागार समितीची बैठक पार पडली. मतदारसंघातील पूर नियंत्रण आणि पाणीपुरवठा समस्येवर ठोस उपाययोजना करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेऊन पूरस्थिती नियंत्रित करण्याचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही आमदार शिवाजी पाटील यांनी दिली. बैठकीत बोलताना त्यांनी सांगितलं की, चंदगड, दाटे आणि कोवाड या भागात दरवर्षी पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण होऊन मोठं नुकसान होतं. त्यामुळे आरोग्याच्या समस्या गंभीर बनतात. ही परिस्थिती टाळण्यासाठी योग्य नियोजन करून आवश्यक उपाययोजना करण्यात येणार आहेत. तलाव आणि धरण भरत नसलेल्या ठिकाणी वाहणारं पाणी तिथं वळवण्याची गरज आहे. यासाठी प्रत्यक्ष लक्ष घालून आराखडा तयार केला जाईल, अशी मागणी यावेळी उपस्थितांनी केली. तसंच लकीकट्टे आणि निदूर या भागात पावसाचं पाणी योग्य दिशेनं वळवण्याची गरज असल्याचं अनिल शिवणगेकर यांनी सांगितलं. ताम्रपर्णी आणि घटप्रभा नदीपात्रातील अनुक्रमे 6 आणि 4 किलोमीटरचा गाळ काढण्याचं नियोजन असल्याची माहिती अभियंता SR Patil यांनी दिली. पूरस्थिती रोखण्यासाठी चंदगड शहरातील पुलाची उंची वाढवावी, अशी मागणी सचिन बल्लाळ आणि सुरेश सातवणेकर यांनी केली. शेतकऱ्यांना वन्यप्राण्यांच्या त्रासाचा मोठा फटका बसतो. त्यामुळे त्यांना दिवसा वीज पुरवठा द्यावा, अशी मागणी करण्यात आली. गडहिंग्लज तालुक्यातील पाणी नियोजन आणि त्यासंबंधीच्या उपाययोजना यावर गंगाधर भस्कोटे यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडले. या बैठकीला संजय पाटील, दत्तात्रय धोडफोंडे, हेमंत कामत, इफ्तिकार मुल्ला, दिग्विजय कुंभार, नवनाथ गोरुले, शांताराम पाटील, लक्ष्मण गावडे, डॉक्टर सदानंद पाटील, श्रीशैल नागराळ, नामदेव कांबळे, परेश पाटील आणि पंकज तेलंग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत मतदारसंघातील जलव्यवस्थापनासह पूर नियंत्रणासाठी ठोस उपाययोजना करण्यावर भर देण्यात आला असून लवकरच याबाबत पुढील पावलं उचलली जातील, असा विश्वास आमदार शिवाजी पाटील यांनी व्यक्त केला.